इथं आम्ही कोल्हापुरात तांबडा पांढरा रस्सा खाल्ल्यानंतर इथून पुढं आम्ही जाणार आहे कोल्हापूरपासून पंधरा सतरा किलोमीटर अंतरावर असलेलं कण्हेर गाव करवीर तालुक्यात आहे, जो कणेरी मठ खूप प्रसिद्ध आहे पर्यटनासाठी, तर तिकडे निघालेलो आहे. आणि आम्ही इथं पोहोचलेलो आहे कणेरी मठात. तर हा खूप मोठा असा हा कणेरी मठ आहे आणि खूप छान आहे परिसर. कोल्हापुरात जिथं पण गेलो तिथं परिसर खूप निसर्गरम्य आणि स्वच्छ असा होता. तर खूप मोठाही कणेरी मठ आहे. आणि हे गृहस्थ आमच्या विकीला बघून आम्हाच्याशी बोलत आहेत. तर आम्हाला असा नेहमीच हसा कोणीतरी भेटत असतं विकासला पाहिलं की त्याला काहीतरी सजेशन देण्यासाठी. तर आम्ही जास्त त्यांना वेळ दिला नाही आणि आम्ही निघालेलो आहोत पुढे. इथून आम्हाला वरती जायचं आहे आणि वरती आहे पुरातन शिवमंदिर. वरती आलो तर सुरुवातीलाच आपल्याला भगवान विष्णूंचं दर्शन होतं. तर भव्य अशी ही मूर्ती आहे. लाकडी काम आहे की कसं आहे ते काही मला समजलं नाही. आणि वरती छान असे हे साईडला वरती चढून आल्यानंतर बसायला छान असे लाकडी बेंच होते आरामात बसण्यासाठी. खूप छान वाटत होतं. खूप सुंदर परिसर होता. जिथं पण गेलो तिथं खूप सुंदर परिसर होता.
नंदी केवढं मोठं आहे.
आणि ही ती भव्य शंकराची मूर्ती आणि नंदीची मूर्ती आहे जी लक्ष वेधून घेते सगळ्यांचंच आल्याबरोबर. नंतर तिथून आम्ही ह्या सर्व पायऱ्या चढून वरती आलेलो आहे, जिथं आहे भगवान शंकरांचं मंदिर. तर खूप सुंदर आणि भव्य असं हे मंदिर आहे आणि ही ध्यान धारणेसाठी प्रचंड शांत अशी ही जागा आहे. आणि हे आहे ते संत काडसिद्धेश्वर स्वामी महाराज आहेत. तर तिथं ध्यान धारणेसाठी आपल्याला ध्यानस्थ बसण्यासाठी खूप मोठा असा हॉल आहे. आणि हे आहे पुरातन मंदिर, जे शंकराचं मंदिर आहे. पण मी आतमध्ये गेली नाही, ह्याचं बाहेरूनच मी शूटिंग घेतलं.
शंकर शंकर हम्म हो.
शंकर आहे का? शंकरचं मंदिर आहे.
आणि हे कसलं म्युझियम आहे? कुठून आहे म्युझियम? म्युझियम अजून तिकडच आहे.
चला बरं झालं, उतरायला लागला असतं, परत चढायला लागला असतं.
हा, माया महल. कणेरी मठ पण भरपूर मोठा आहे, खूप मोठा आहे कणेरी मठ पण.
नंतर आम्ही चाललेलो आहे सिद्धगिरी म्युझियमच्या दिशेने. तर खूप मोठा असा हा कणेरी मठ आहे आणि बाहेर जे हे दाखवलेलं आहे हे पूर्ण सगळी प्रतिकृती आहे. जिथं तिथं जे जे काही आहे तर त्याचं छोटंसं इथं त्यांनी प्रतिकृती बाहेर दर्शनीच ठेवलेली आहे. जर तुम्ही कोल्हापूरला आलात तर नक्की या कणेरी मठाला जरूर भेट द्या. स्पेशल एक दिवस याच्यासाठी फिरण्यासाठी काढा, कारण पूर्ण दिवस तुमचा इथं जाणार आहे. आणि आता इथून पुढं आम्ही जाणार आहोत सिद्धगिरी म्युझियममध्ये. तर आतमध्ये जाणार आहे, गुहा आहे, तर त्याच्यात सगळे महाभारतकालीन काहीतरी ऋषीमुनींचं इथं आपल्याला दर्शन घडेल.
बघा, हे बघा, नवनाथ पोती आहे का काय? छान आहे ना.
हम्म.
कणेरी मठ पण खूप मोठं आहे रे.
हम्म.
छान आहे आतमध्ये मस्तपैकी. चल की की
ते कन्नडमध्ये का लिहिलंय?
हा कठड्याच्या आत जाऊ नये.
नाही नाही, कन्नडी लोक पण करते.
हा, पण त्यांनी त्या भाषेत लिहितात ना, म्हणजे त्यांना पण समजलं पाहिजे, आपल्याला पण समजलं पाहिजे. यायचं तेव्हा ये पाठीमागनं. इकडनं बाहेर नाही झरोका. आणि हे हे नवनाथापैकी आहेत मला वाटतंय. झरोका इथं पण आहे, वरती झरोका आहे. आणि चल, नाव काही दिली नाही तर हे जे महाभारत महाभारत मधले कुठले ऋषीमुनी आहेत काय माहिती. आहे कमंडल आहे.
महर्षी कानंद
हा वा, छान छान आहे पण या मूर्ती आहे ना,
कनाद. हम्म लाइटिंग पण चालू केली.
मस्त वाटते, छान, खूप सुंदर आहे. महर्षी कनाद कसलं असं राहायचे पहिले, मस्त छान.
सायंटिस्ट होतो, सायंटिस्ट.
हे ना कमंडल ऋषी मुनींचं आहे हे म्युझियम. फोटोग्राफी त्यांनी सांगितलं असतं की मग नको काढू म्हणून. हे विटांचं आहे, दगडांचं आहे, काय माहिती. हे चुरा लावलाय वाटतं आहे ना रे काहीतरी, विटा दगड काय, पण छान आहे.
ते
हो मस्त आहे, पण खूप छान आहे. झरोके आहेत असे मध्ये मध्ये याला, हे असे सुंदरच आहे. नारद मुनी नारद मुनी कळीचा नारद मुनी.
पाण्यात हात घालू नका, पाणीच नाही. कुठं हात घालता?
नारद मुनी नारद मुनी कळीच नारद मुनी. पाण्यात हात घालू नका, कुठे पाणी, इथं पाणी असेल कधी मधी, त्याच्यामुळे म्हणून लिहिलं असेल.
हम्म.
इकडं कशाला माग भूल भुलैया कुठं?
तिथनं आलो आपण, तिथनं आलो आपण.
हा होच की मग
तिकडे एक रस्ता आहे ना.
कशाला कुठं रस्ता आहे त्या तिथनंच आलोय आपण,
हा
तिथनंच आलोय की, असं काय करतोय? खूप सुंदर आहे, सुंदर, मस्तच आहे. हे वरच आहे,
मस्त गार वाटते का
छानच आहे, पण हे मस्त वाटलं हे बघून.
एसी.
अडीचशे रुपये तर काहीतरी मिळाल बघायला. तो माणूस ह्याच मूर्त्या म्हणत होता आहे का नाही?
हो
मोठं पैसे घेतात म्हटलं एवढं त्याला त्याला मेहनत पण आहे ना एवढी. पण काय आहे ते, कशाचं आहे काय कळलंच नाही.
लिहिलंय की बाप, ते वाच की जरा.
कुठं?
हे सगळं
अक्षपाद गौतम सामान्य शक एकशे पन्नासच्या सुमारे.
मूर्ती चांगल्या बनवली.
खूप सुंदर आहेत, ऋषीमुनींचं आहे सगळं, छानच आहे खरंच. लाइटिंग वगैरे सुंदर आहे. ह्यालाच खर्च आहे रे सगळा. तिकीट अडीचशे जरी असलं तरी. वा, त्या काय काय ठिकाणी मोकळं आहे काय माहिती, मूर्त्या गायब आहे तिथल्या. असे जंगलात अरण्यात पहिले गुहेतच जायचे ना रे हे करायला. वा किती सुंदर आहे हे पण. इकडनं उजेड आहे आणि ह्या आतमध्ये
ते उजेडाचं एकदम त्यांनी व्यवस्थित वापर, लाईट पण लावायची गरज नाही.
उपयोग करून घेतलाय. हा शिकार बगळा शिकाऱ्याने ह्या शिकाऱ्याने मारलाय. हे ऋषीमुनी आहेत काहीतरी त्यांना सांगतायत. मूर्त्यांना हात लावू नये. आलाय घुमायला, हे तर घुमणं, हे तेरी की घुमणं घुमणं. अच्छा, इथे श्रीकृष्ण द्रौपदी आहे वाटतं, साडीचा पदर फाडते.
मागे बघ, मागे वाच.
हा माग कुठं रे? हेर मठातली माहिती बघू की. मस्त आहे पण हे छान वाटलं म्युझियम. विद्यावाचस्पती. वा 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 वा, खूप सुंदर मूर्ती आहेत, खूप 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 मस्त. सर्वदमन हे मला वाटते महाभारतातलं आहे सगळं आहे ना, महाभारतातलं आहे, महाभारतातलं.
हम्म
असे हे झरोके, हे वरतून झरोके दिसत आहेत, बाहेरचं आहे गठड्याच्या.
महाभारतकालीन आहे हे. खूप खूपच सुंदर आहे. वा, झाडं आर्टिफिशियल लावलेत काय रे? चल ना की पुढं. शब यह शबरी है, राह देख रही राम की, इधर से राम आ रहे हैं.
म्हातारे का त्यांच्या आई
हो, राम लक्ष्मण आहे. नाही, ही त्यांना भेटलेली ह्याच्यात वनवासात भेटलेली शबरी.
शबरी.
तिने बघ ही बोर, ही बोर आहेत ना, चाखून चाखून ठेवली होती. ही फळं, केळी, बोर, बोर बोरच माहिती आहे. ही बाकीची फळं त्यांनी काढून ठेवलेत. एक एक बोर तिने गोड आहे का गोड आहे का करून तिने असं चाखून चाखून ठेवलं होतं. गोड असलं तरच ठेवायचं, आंबट असलं तर ठेवायचं नाही असं तिने. हा, तरी पण रामाने किती आनंदाने खाल्लं होतं ते. ते उष्टी बोर, शबरीची उष्टी बोर त्यांनी आनंदाने ते खाल्लेलं रामाने.
तसं दाखवलं का ते?
हो, तसं आहे ते. मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. इकडनं तिकडनं कशाला पॅक करतेस? काय करणार पॅक करून?
हो, कोण आहे ते? चाणक्य.
चाणक्य धूर्त चाणक्य, हुशार चाणक्य, चाणक्यनीत. सगळे ऋषी मुनी आहेत, कोण कोण आहेत काहीच तपास नाही आपल्याला तर. यो- योगाचं लावलंय मध्येच. नाडी तपासतात ते. इथे ज हा जडीबुटिया.
इथं बघा, इथं बघा, हे हे ऑटॉप्सी, हे सर्जन
ऐको, हे काय चाललंय? कधीच्या काळातलं सर्जन आहे,
सर्जरी केली तिने. मग कशाने केली सर्जरी?
पण कशा कशाने केली ती? ते बघ, ते हातात काय काय शस्त्र आहेत, सापळे तर आहेत बुवा इकडं.
तेव्हाची जुनी सर्जरी काय, जुन्या काळातलं ते काय हत्यार आहेत काय माहिती बाबा.
हो.
ते तिने नोटपॅड काय घेतले बघ. चले.
नाही नाही, कटिंग नाही. हे ह्याचा हे होता आर्यभट्ट.
आर्यभट्टम, आर्यभट्टम, आर्यभट्ट आहे ते. हे काय कुंभार काय शिजवतात तिथं? चालले काहीतरी. खिचडी पक रही है, खिचडी.
चांगलं
चांगले हो, मस्त आहे.
इथे इथं अजून पुढं.
प्रोग्रेसमध्ये चालू आहे. काय काय मूर्त्या राहिल्यात अजून, कलरिंग वगैरे राहिले, काय काय ठिकाणी रिकाम आहे, इन प्रोग्रेस काम आहे, वर्किंग.
इथं आम्ही आतमधल्या गुहेतले पुरातन मूर्ती बघून आलो आणि आता हे बाहेर जे दाखवलेलं आहे ग्रामजीवन आहे जुनं पूर्वीचं. तर याच्या पुढेही खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून थोडासा मी कट केलेला आहे. याच्या पुढचा पण व्हिडिओ लवकरच येईल, तो सुद्धा नक्की बघा, खूप छान आहे व्हिडिओ बघण्यासारखा.
किती आहेत हे मूर्ती?